सलग 6 वर्षापासून 12वी बोर्ड व CET, NEET, JEE entrance एक्झामची चांगली तयारी करून खानापूर तालुक्यातून सर्वप्रथम विद्यार्थी घडवणारा एकमेव class success academy. IIT Powai मुंबईला जाणारा विट्याच्या इतिहासातील पहिलाच विद्यार्थी हा सक्सेसचाच. TFWS या सरकारी योजनेअंतर्गत प्रवेश मिळवून विद्यार्थ्यांची व पालकांची लाखो रुपयांची बचत करणारी एकमेव अकॅडमी सक्सेस अकॅडमी.
आता बातमी आहे रावेर लोकसभा मतदारसंघातून. रावेर लोकसभा मतदारसंघात दिनांक 23 रोजी मतदान सुरू असताना मलकापूर येथील अनेक बूथवर आलेल्या मतदार यादीत अनेक मतदारांच्या नावावर डिलेट म्हणून शिक्का मारलेले असल्याने शेकडो मतदारांना मतदानापासून वंचित राहावे लागल्याने मतदार राजाने नाराजी व्यक्त केली असून या प्रकरणी मतदारांनी दोषींवर कारवाईची मागणी केली आहे.
मतदानाच्या प्रक्रियेमध्ये मी सहभागी होण्यासाठी गेलो असता मला तिथे कळाले की मी निवडणूक आयोगाच्या द्वारे मृत घोषित आहे म्हणून. तर मला नेहमी प्रश्न पडतो आणि आजही कालही पडला की या कोणत्या लोकशाहीत आपण जगत आहोत जिथं जिवंत व्यक्तींचा मतदानाचा हक्क काढून घेतला जातो आणि 10-10 वर्षाआधी मृत झालेल्या व्यक्तींचे नाव अजून पण मतदार यादीत येतात. हा फक्त आणि फक्त प्रशासनाचा नाकर्तेपणा आहे. आता हा आमचा हिरावलेला मतदानाचा हक्क आम्ही परत कोणाला मागायचा? याला प्रशासन उत्तर देईल का? यात जे अधिकारी सामील असतील त्यांच्यावर लवकरात लवकर कारवाई करावी.
तर येथील लोकप्रतिनिधींनी सुद्धा या प्रकरणी दोषींवर कठोर कारवाई व्हावी व ज्या अधिकाऱ्यांमुळे मतदारांना मतदानापासून वंचित राहावं लागत आहे त्यांना न्याय मिळावा तसेच त्यांचे पुन्हा मतदान करून घ्यावे अशी मागणी भाजपचे नेते शिवचंद्र तायडे यांनी केली आहे.
मतदार याद्यांमध्ये हा जो काही डिलेटेड वगैरे जे काही प्रकार झालेला आहे, बरेच नावं हे गाळ झालेलं आहे, हा प्रकार याचा त्रास जो आहे हा सर्वच पक्षांना होऊन राहिलेला आहे. आणि आमच्या जे कार्यकर्ते आहेत हे इथं बूथवर बसलेलेच आहेत, यांनासुद्धा सकाळपासून हा जो प्रकार चालू आहे त्याच्यामुळे बराच त्रास हा झालेला आहे. आणि जे काही निवडणूक आयोगाचे जे BLO होते त्यांच्या चुकीमुळे हा प्रकार झालेला असल्यामुळे हा भविष्यामध्ये हा सुधारणं अत्यंत गरजेचं आहे.
Vijaykumar Verma, 7 Star News, Malkapur.